मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून आहे. त्याकरिता मराठा समाजाचे नेते संघर्ष योद्धा आदरणीय Manoj Jarange Patil गेल्या 2-2.5-3 वर्षापासून संघर्ष करीत आहेत. त्यांच्यासोबत संपूर्ण मराठा समाज राज्यातील एकवटला आहे. आता समाजाला आरक्षण मिळावं याकरिता आम्ही धुळे जिल्हा सकल मराठा समाजातर्फे हजारोंच्या संख्येने जी धुळे मुंबई रेल्वे जाते त्या रेल्वेने संपूर्ण रेल्वे भरून मराठा समाज धुळ्याहून मुंबईकडे रवाना होणार आहे आणि जरांगे पाटील साहेबांना साथ देण्यासाठी, त्यांना समर्थन देण्यासाठी आम्ही या ठिकाणून हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी सहभागी होणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
परवा एक आमची प्रमुख मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सर्व जेवढे आम्ही बांधव जाणार आहोत त्यांना सर्व सूचना देण्यात आल्या की सोबत काय काय घ्यायचं, गोळ्या, औषधं, रेनकोट काय घ्यायचं काय नाही घ्यायचं.
3 वेळचं जेवण,
तरी किती संख्या किती असणार आहे?
आमची 3,000 ते 3,500 समाज बांधव पूर्ण धुळे जिल्ह्यातून जाणार आहे.
फक्त शहरात. धुळे शहरात.
हा काही दोंडाचे पण आमच्यामध्ये दोंडाचे पण.
म्हणजे आज इथं
काल काही मंडळी गेलेली आहे.
गेल्या 15 दिवसापासून हे खेडोपाडी जाऊन जाऊन फिरते सगळे आणि प्रत्येक खेड्यातलं
हा, आज काही जाणार आहे.
उद्या सकाळी 5:30 वाजेपर्यंत.
तरुण वगैरे.